नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कला ही अद्वैतची सावत्र बहीण म्हणजेच प्रदीपच्या प्रेयसीपासून त्यांच्या अनैतिक संबंधातून झालेल्या मुलीला चांदेकरांच्या घरी कशाप्रकारे घेऊन येणार, तिचा शोध कशाप्रकारे घेणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मागच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलं होतं की प्रदीप हा कलाला आपला सर्व काही भूतकाळाबद्दल सत्य सांगून टाकतो. एका गायत्री नावाच्या मुलीच्या प्रेमात पडला होता आणि त्या प्रेमातून अनैतिक संबंधातून गायत्री प्रेग्नेंट होती. तिने एका बाळाला जन्मसुद्धा दिला होता आणि त्याच बाळाचा शोध आता प्रदीप घेत असतो. परंतु प्रदीपने हे सगळं काही कलाला सांगितलेलं असतं आणि कलाजवळून प्रॉमिस घेतलेलं असतं की ही गोष्ट तू अद्वैत किंवा घरातील कोणालाही सांगणार नाहीस, हे आपल्या दोघांमधीलच सिक्रेट असेल आणि योग्य वेळ आल्यानंतर मी सर्वांना हे सत्य सांगणारच आहे. तेव्हा कलासुद्धा प्रदीपवर विश्वास ठेवून ही गोष्ट कोणालाही सांगत नाही. प्रदीपचं हे गुपित फक्त कलाला माहीत असतं की प्रदीपची एक गर्लफ्रेंड होती आणि तिच्यापासूनच एक बाळ देखील झालं होतं. तेव्हा आता 2 वर्षापूर्वीच गायत्रीचा मृत्यू देखील झालेला असतो आणि प्रदीप हा त्याच्या मुलीच्या शोधात असतो. त्यानंतर एक दिवस कला ही मंदिरात गेलेली असताना तिथे एक छोटी मुलगी येते. ती खूप गोड असते, निरागस असते. तेव्हा आता कलाची आणि तिची मैत्री होती. तेव्हा कला तिला विचारते की तुझं नाव काय, तू कुठे राहतेस? तेव्हा ती छोटी मुलगी सांगते की माझं नाव सखी आणि मी इथेच बालसेवा अनाथ आश्रमामध्ये राहते. 2-3 वर्षापूर्वीच माझ्या आईचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर मी इथेच या आश्रमामध्ये राहण्यासाठी आले. मला इथे पाठवण्यात आलं. तेव्हा मात्र कलाला तिच्याबद्दल ऐकल्यावर खूप वाईट वाटतं. तेव्हा कला तिला विचारते की मग तुझे वडील कुठे असतात? तर सखी म्हणू लागते, मला माझे वडील कुठे आहेत हे खरंच माहिती नाही. मी माझ्या वडिलांना पाहिलं देखील नाही आहे. मला फक्त माझी आई आठवत आहे. ते ऐकून कलाला खूप वाईट वाटतं. तर कला आणि तिच्यामध्ये खूप घट्ट अशी मैत्री झालेली असते. तर त्यानंतर कला ही तिला स्वतःचा नंबर देत म्हणू लागते की यापुढे तुला काही बोलावंसं वाटलं, काही प्रॉब्लेम किंवा अडचण आली तर तू मला नक्कीच फोन कर. अद्वैतसुद्धा कलाला घेऊन जाण्यासाठी मंदिरात आलेला असतानाच अद्वैतशी देखील त्या मुलीशी ओळख होते आणि खूप छान अशी मैत्री होते. कला आणि अद्वैतला सखी खूपच आवडते. तर त्यानंतर तिला आई नाही हे ऐकल्यानंतर सुद्धा अद्वैतला खूप वाईट वाटतं. तर कला म्हणू लागते की ती अनाथ आहे. तर अद्वैत म्हणू लागतो, परंतु तिचे वडील तर कुठेतरी असतीलच ना? तर कला म्हणू लागते, तिचे वडील कुठे आहेत हे तिलाही माहीत नाही. तर हे ऐकताच अद्वैतला अजून वाईट वाटतं. तेव्हा अद्वैत आणि कला तिला बाय करून तिथून निघून जातात. तर त्यानंतर काही दिवसांनी बाल अनाथ आश्रमामध्ये सखीला घेऊन जाण्यासाठीच म्हणजेच सखीला दत्तक घेण्यासाठी एक जोडपे आश्रमामध्ये येते आणि त्या आश्रमातील ज्या मेन मॅडम असतात त्यांना खूप पैसे देतात आणि म्हणू लागतात की आम्हाला सखी पाहिजे. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, परंतु तुम्ही एवढे पैसे आम्हाला कशासाठी दिलेत? तेव्हा ते जोडपे त्या मॅडमांना म्हणू लागतात की आम्हाला यापुढे सुद्धा अशाच सखीसारख्या आणखीन हुशार टॅलेंटेड मुलं हवी आहेत. हे ऐकल्यानंतर त्या मॅडमांना मात्र धक्काच बसतो आणि ते मॅडम विचारू लागतात, परंतु कशासाठी?
मात्र सखीला घेऊन जाण्यासाठी जे जोडपं आलेलं असतं ते एक दुष्ट प्रवृत्तीचं जोडपं असतं. एक खोटारडं आणि गुंड प्रवृत्तीचं जोडपं सखीला घेऊन जाण्यासाठी आलेलं असतं आणि ते सखीला नादाला लावून पैसे कमवण्यासाठी त्यांच्यासोबत घेऊन जाणार असतात. आता ते जोडपं मॅडमना पैसे देत असताना मॅडम आणि त्यांच्यातील बोलणं सखी ऐकते. तिला हे सगळं ऐकून खूप धक्का बसतो. सखी विचार करते की ही किती घाणेरडे आणि वाईट लोकं आहेत आणि यांनी जर त्यांच्यासोबत मला घेऊन जायचं ठरवलं तर मग हे मला भीक मागायला लावणार आणि माझ्याजवळ पैसे कमवण्यासाठी माझा साधन म्हणून वापर करणार. परंतु काही करून मला हे सगळं काही थांबवायला हवं, मला यांच्यासोबत जायचं नाही आहे. तेव्हा सखी मात्र खूप घाबरून गेलेली असते आणि नकळतपणे तिच्या हातून तिच्या हातात असलेलं पुस्तक खाली पडतं. तेव्हा त्या मॅडमना कळतं की हे सगळं काही सखीने ऐकलं आहे. सखीने सगळं ऐकल्यामुळे मॅडम खूप घाबरून गेलेले असतात आणि सखीला धमकी देत म्हणू लागतात की ही गोष्ट तू कोणालाही सांगायची नाही. तर सखी म्हणू लागते, मी सगळं काही ऐकलं आहे आणि तुम्ही मला धमकी देऊ शकत नाही. ही वाईट माणसं मला घेऊन जाण्यासाठी आले आहेत आणि हे सगळं मी सर्वांना सांगणार आहे. तेव्हा मात्र मॅडम खूप घाबरून गेलेले असतात. त्या म्हणू लागतात, मी तुला अगोदरच सांगते, मी तुझ्या जीवाचं काहीही करू शकते, तू ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. तेव्हा ती म्हणू लागते की नाही मॅडम, ही गोष्ट मी सर्वांनाच सांगणार आहे. सखी ही मॅडमना म्हणू लागते की तुम्ही यांच्याकडून खूप सारे पैसे घेतले आहेत आणि त्या पैशांच्या बदल्यामध्ये मला त्यांच्यासोबत तुम्ही जायला सांगणार आहात, परंतु मी कुठेही जाणार नाही. तर त्यानंतर मॅडम घाबरतच सखीला म्हणू लागतात की तुला जावंच लागेल. तर सखी म्हणू लागते, नाही, मी कुठेही जाणार नाही. तर त्यानंतर त्या मॅडम आणि तिथे आलेलं जोडपं सखीवर फोर्स करू लागतात, तिला धमकी देऊ लागतात. तेव्हा सखी स्वतःला वाचवण्यासाठी त्या टेबलवर असलेला स्प्रे घेते आणि त्या तिघांच्याही डोळ्यात मारते आणि तिथे असलेला मोबाईल घेऊन ती तिथून पळून जाते. सखी मात्र खूप घाबरून गेलेली असते. तेव्हा सखीच्या लक्षात येतं की आपल्याला मंदिरामध्ये जी ताई मिळालेली होती तेव्हा ती म्हणाली होती की जेव्हा तू अडचणीमध्ये असशील तेव्हा तू मला नक्की फोन कर. तेव्हा सखी लगेच कलाला फोन करते आणि म्हणू लागते, ताई, माझी आणि तुझी मंदिरामध्ये भेट झाली होती, तीच मी सखी बोलते आहे. तर कला म्हणू लागते, परंतु बाळा तू एवढी का घाबरली आहेस? तर सखी म्हणू लागते, ताई अगं मी खरंच खूप अडचणीमध्ये आहे. मी जिथे राहत आहे त्या आश्रमामध्ये एक बॅड अंकल आणि आंटी मला घेऊन जाण्यासाठी आले आहेत. मला इथून घेऊन जाणार आणि त्यानंतर भीक मागायला लावणार. हे सगळं काही ते मॅडमना सांगत होते आणि त्यांनी मॅडमना खूप सारे पैसे दिले आहेत. हे सगळं काही मी स्वतःहून पाहिलं आहे. हे ऐकल्यानंतर कला मात्र खूप घाबरून गेलेली असते. कला म्हणू लागते, सखी अगं परंतु तू आता कुठे आहेस? तर सखी म्हणू लागते, ताई तू लवकरच इथे ये आणि मला या सगळ्यातून वाचव. तर कला ही सखीला म्हणू लागते, हो बाळा, मी तुला वाचवण्यासाठी तिथे नक्कीच येईन, परंतु तोपर्यंत तू स्वतःची काळजी घे. तर सखी म्हणू लागते, ताई मी स्टोअर रूममध्ये लपून बसली आहे, तू ये लवकर. तर कला म्हणू लागते की हो, तू घाबरू नकोस, मी तिथे येईन आणि तुला वाचवेन, तू अजिबात काळजी करू नकोस.
कला ही लगेचच बाल अनाथ आश्रमामध्ये जायला निघते. मात्र कला ही जात असताना तिने हे सगळं काही पोलिसांना कळवलेलं असतं, त्यामुळे पोलीसही तिथे पोहोचलेले असतात. तर कला तिथे पोहोचल्यानंतर सगळा प्रकार उघडकीस आणते आणि त्या मॅडमांना आणि त्या जोडप्यांना पोलिसांच्या ताब्यात देते. तर त्यानंतर कला ही डायरेक्ट सखीला घेऊन चांदेकरांच्या घरी येते. कला एका मुलीला घेऊन घरी आलेले पाहून सर्वांनाच धक्का बसतो. मात्र अद्वैतने त्या मुलीला ओळखलेलं असतं. तर अद्वैत विचारतो की सखी तू इथे कशी? तेव्हा कला घडलेला सर्व प्रकार सर्वांना सांगू लागते. सर्वजण तिथेच असतात आणि सर्वांना ते ऐकून धक्का बसतो. एका निरागस मुलीसोबत एवढं वाईट होणार होतं हे ऐकूनच कोणालाच काही कल्पना करवत नाही. तर कलाने तिला वाचवलं आहे. तेव्हा आबांनाच कलाचा अभिमान वाटू लागतो. आबा म्हणू लागतात, चांदेकरांची सून म्हणून पुन्हा एकदा तू नाव राखलं आहेस. तर सर्वजण कलाचं कौतुक करत असतात. तर त्यानंतर सरोज मॅडम कलाला विचारतात की तिच्या आईबाबांचा काय पत्ता आहे का? तेव्हा कला सांगते की 2 ते 3 वर्षापूर्वीच एका ॲक्सिडेंटमध्ये तिच्या आईचा मृत्यू झाला आणि वडिलांचा तर काही पत्ताच नाही आहे. तर कला म्हणते, असा कोणता बाप असतो का? सखीसारख्या गोड मुलीला तो असा सोडून कसा काय निघून जाऊ शकतो? एक बाप आपल्या मुलीला असा वाऱ्यावर कसा सोडू शकतो? आणि हे सगळं काही ऐकून प्रदीपला धक्का बसतो. तो विचार करत म्हणू लागतो की गायत्रीचा सुद्धा 2 ते 3 वर्षापूर्वीच ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे. जेव्हा मी गायत्रीच्या घरी गेलो होतो तेव्हा मला कळालं होतं की मला एक मुलगी आहे आणि तिचं नाव देखील सखीच होतं. तेव्हा मग प्रदीपच्या मनामध्ये विचार येतो की ही तर माझीच मुलगी नसेल ना? तेव्हा प्रदीप आता समोर येतो आणि कलाला विचारतो, कला अगं तू हिला कुठल्या आश्रमामधून घेऊन आली आहेस? तर कला म्हणू लागते, मी हिला बाल अनाथ आश्रमामधून घेऊन आली आहे. ते ऐकून प्रदीपला धक्का बसतो, कारण प्रदीप या अगोदर त्या आश्रमामध्ये विचारपूस करण्यासाठी गेला होता. तेव्हा बाल अनाथ आश्रमातील मॅडमांनी त्यांना सांगितलेलं असतं की सखी नावाची कुठलीही मुलगी या आश्रमामध्ये राहत नाही. तेव्हा आता प्रदीपला कळून चुकलेलं असतं की ही सखी म्हणजेच दुसरी तिसरी कोणी नसून माझीच मुलगी आहे आणि गायत्री आणि माझ्या प्रेमाचं प्रतीक आहे आणि म्हणजेच हे चांदेकरांचं रक्त आहे. हे सगळं काही प्रदीपच्या लक्षात आलेलं असतं आणि सखीला पाहून त्याचे डोळे भरून आलेले असतात. आता प्रदीप आणि सखीमधील नातं हे घरातील सर्वांना समजेल का? कला या दोघांमधील नातं ओळखेल का? आता हे सर्व समजल्यानंतर सरोज मॅडम त्या सखीचा स्वीकार करतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.